वरंदळी गावात ग्रामपंचायतचे दुर्लक्ष, संपूर्ण गावात घाणीचे साम्राज्य. दिग्रस तालुक्यातील वरंदळी या गावात पावसानंतर अत्यंत घाणीचे साम्राज्य निर्माण झाले असून याकडे ग्रामपंचायत दुर्लक्ष करीत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. वरंदळी या गावातील नाली सफाईकरिता लाखो रुपये निधी आले व सदर नाली सफाईचे ग्रामपंचायतमधून बिलसुद्धा काढून घेण्यात आले, परंतु प्रत्यक्षात मात्र नाली सफाई करण्यात आली नाही. संपूर्ण निधी हडप केले व नाली बांधकामचे निधी मंजूर करून निधीचा गैरवापर केल्याचे गावातील नागरिकांचे म्हणणे आहे. तसेच नालीचे बांधकाम सुद्धा अत्यंत निकृष्ट दर्जाचे बनविण्यात आल्याचे नागरिक म्हणत आहे. सदर ग्रामपंचायतमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू असून लवकरच हा भ्रष्टाचार उघडकीस येईल असा दावा करण्यात आला आहे.